नमस्कार. तर मी माझ्या नवऱ्याजवळ राहते का नाही आणि का राहत नाही, माझ्या नवऱ्याने मला सोडलं का, हे बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की तुमचा नवरा तुमच्याजवळ राहत नाही, तुम्हाला सोडलं आहे, असं केलं आहे, तसं केलं आहे. म्हणजे खूप असं प्रश्न आहेत बऱ्याच जणांचं. तुम्ही तुमचे मिस्टर दिसत नाही, तुम्ही एकट्याच आहात. <laughs> आता मी म्हटलं ह्यांना काय प्रश्नाचं उत्तर द्यावं बरं का. तर प्रथम तुम्हाला आधी आज मार्गशीर्ष महिन्याच्या तिसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आपला एक व्हिडिओ पण सोडला आहे, पूजा मांडली आहे, त्याचा व्हिडिओ पण सोडला आहे. तर तो व्हिडिओ पण बघा. तर पहिली गोष्ट म्हणजे आमची भांडणं होतच नाही बरं का, आमची भांडणं होतच नाही. आणि आम्ही काही जण असे नाही का नाट खोटी खोटी भांडणं दाखवतात व्ह्यूजसाठी वगैरे, तसं काय मी काय करत नाही आणि आतापर्यंत केलं पण नाही. जे काय आहे ते रिअलमध्ये आहे बरं का. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इकडे बघा वरण डाळ शिजवले, भात टाकले, गवारची गवार शिज शिजवून घेतली आहे, उकडून घेतली आहे गवार. <clears throat> कारण की आज ही आहे ना मार्गशीर्षचा ही आहे ना, संध्याकाळी नैवेद्य दाखवायचे, त्यामुळे म्हटलं स्वयंपाक तर पण अर्धा अर्धा करून घ्यावा. गाजरचा हलवा पण बनवायचा आहे. <clears throat> तर माझे बघा लग्न झाल्यापासून एवढ्या वर्ष लग्न झाले, एवढ्या वर्ष झाले माझ्या लग्नाला. आता किती वर्ष झाली ते तुम्हाला मी सांगत नाही, ते तुम्ही सांगा किती वर्ष झाली असतील माझ्या लग्नाला. तर तेव्हापासून माझ्या दोन्ही दोन नंदा आहेत मला, दोन्ही नंदानी किंवा नंदानी मला अजून पण दुःख कधी म्हणजे शब्द केले मा माझ्या मागं काय माहीत नाही, पण माझ्या तोंडावर मला अजूनपर्यंत एका शब्दाने दुखवलं नाही. आता त्या मोठ्या आहेत माझ्यापेक्षा, थोडंफार काहीतरी इकडं तिकडं असतं, पण मला असं त्यांनी दुखवलंच नाही. कारण की माझं लग्न व्हायच्या अगोदर ते गेल्या. मी सगळ्यात लहान आहे घरी, जावांमध्ये सगळ्या म्हणजे सगळ्यांमध्ये लहानच आहे मी. आईच्या तिकडे मी मोठी आहे, इकडे लहान आहे. आणि जावेचं <clears throat> जावेचं पण आमची काय तशी काय अशी भांडणं वगैरे झाली नाही आहेत, काय नाही. आणि जमिनी जाग्यावरून अशी भांडणं वगैरे करेन किंवा काय करेन तसं काय नाही, असं किरकोळ काय नाही काहीतरी. पण ते पण किरकोळ करायला पण मी इथे नव्हते, मी होते पुण्यामध्ये. मी आत्ताच तीन वर्ष झाले मी इकडे आली आहे, नाहीतर मी पुण्यालाच होते. त्यामुळे भांडणाचा काही प्रश्नच येत नाही.
बरं का. आणि जमीन जागा आहे ते काय बघा तिथंच राहणार आहे शेवटीला, ते कोण ते कोण काही घेऊन जाणार नाही, बरोबर बरोबर की नाही. आपले चार प्रेमाचे शब्द आहेत तेच मेन महत्त्वाचे आहेत. तर माझ्या घरचीच मला कोणाचाही घरचा त्रास नाही आहे बरं का, कोणाचा आहे थोडंफार इकडं तिकडं होत असतं, पण मी आत्तापर्यंत सोशल मीडियावरती कधी मांडलं पण नाही आणि काय पण नाही. <clears throat> राहिली गोष्ट नवऱ्याची, तर नवऱ्याने मला अजूनपर्यंत फक्त एकदाच फक्त मारलं होतं, एकदाच. तो पण माझा मोठा मुलगा होता ना पोटात, तेव्हा काहीतरी झालं होतं, एकदाच फक्त हात उचलला होता तेव्हा. आणि आमची भांडणं होतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आमची भांडणं होतच नाही, कारण माझे मिस्टर आहेत पुण्याला, मी आहे इथे गावाला राहते मुलांना घेऊन. आता छोटी मुलं आहे तोपर्यंत राहायचं, तोपर्यंत थोडे दिवस, नंतर मी पण जाणार आहे पुण्याला. मी पण काही इथे राहणार नाही आहे, मी पुण्यालाच जाणार आहे. पण थोड्या दिवस म्हटलं ही मुलगी माझी छोटी आहे म्हणून मी इथं राहिली आहे, नाहीतर जाणारच. आता समजदार मुलं समजदार झाली की जाणारच आहे. आता मोठा मुलगा तर माझा झाला बारावा चालू आहे, त्याला बारा वर्ष चालू झालं आहे आताच नोव्हेंबरमध्ये एक बड्डे झाला, त्याचा बड्डे झाला. आता माझ्या मोठ्या छोट्या मुलीचा बड्डे आहे. तर कामानिमित्त काम आहे, कामानिमित्त जावं लागतं. आता कोण अमेरिकेला आहेत, कोण कुठे आहेत, कोण कुठे कुठे बाहेरच्या बाहेरच्या बाहेर बाहेर कामाला आहे. जसं जॉब असतो तसं जावं लागतं, बरोबर की नाही. म्हणून तुम्ही लोकं म्हणाल की तुमचं तुझा नवरा दिसत नाही, तुझ्या नवऱ्याने सोडला आहे, मग तू अशी राहते तशी राहते. मला एवढंच सांगायचं आहे, पण तुम्हाला एवढं कशाला कुटाणे पाहिजेत सांगा बरं. अरे माझ्या नवऱ्याने सोडलं असतं तर मी इथे राहिली असती का, राहिली असती का? त्याची मुलं त्याच्या गळ्यात टाकून गेली असती, किंवा माझ्या मुलांना घेऊन मी कुठेही राहिली असती, हां, किंवा मी मी आता दिवस रात्र जॉब करत बसली असती. जॉब मी भरपूर केलं आहे, जॉब केलेला आहे मी, कष्ट संघर्ष भरपूर केलेला आहे आयुष्यात, जीवनात. पण आत्ता माझी मजबुरी म्हणजे काय तर माझी छोटी मुलगी आहे, त्यामुळे मी जॉब करू शकत नाही. छोट्या मुलीला घेऊन जॉब कुठे करणार? एक तर तो मोठा मुलगा आहे, त्याला नऊ वाजता ट्युशनला सोडायचं, तिथून साडेदहाला क्लासला सोडायचं, तिथनं पाच वाजता आणायला जायचं, पावणे पाच वाजता. काय करणार? हां, मुलांना शाळेत सोडायचं का जॉब करायचं? आपला काही कोण मागे पुढे नाही. माझी सासू नाही, माझी सासू नाही आहे, सासरे नाही आहेत. माझी आई तिकडे असते तिच्या तिकडे गावी, ते तिचं भावाचा डब्बा वगैरे करावं लागतं. बहिणी त्यांच्या त्यांच्या संसारात असतात, कोणी करणार, जाऊ जाऊ त्यांच्या त्यांच्या संसारात असणार, तर कोण असणार सोडायला? बाबा सासू आहे तर सासू राहू शकते, इथं चार दिवस त्या सुनेका चार दिवस राहू शकते, पण सासू पण नाही आहे. म्हणलं माझं मलाच करावं पाहिजे ना.
तर तुम्ही समजता ना, असं काही नाही आहे. माझं आमचं सगळं व्यवस्थित आहे. माझ्या नवऱ्याने काय सोडलं नाही आणि आमच्या जातीमध्ये काय सोडत बिडत नाही, काय नाही. हां ठीक आहे, जर काही झालं असेल तर बाबा दुसरं लग्न करतात, पण ही आमची काय भांडणं बिंडणं काही नाही. माझे मिस्टर पुण्याला असतात. मी तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये पण सांगितलं, माझे मिस्टर पुण्याला आहे, त्यामुळे त्यामुळे ते व्हिडिओमध्ये येत नाहीत आणि व्हिडिओमध्ये त्यांना यायला आवडत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ते मलाच ओरडायला लागले, कारण की मला आता चष्मा लागला आहे. मी आता उद्या परवा चष्मा घेऊन येणार आहे. मलाच म्हटले मोबाईल वापरून वापरून चष्मा लागला आहे तुला, डोळ्यांना त्रास व्हायला लागला, डोळ्यांना ताण पडतो आहे. मला उलट म्हणतात तू यूट्यूब सोड म्हणून, पण मी जाऊ दे, एक वेळ मिळाला की चला एखादा ब्लॉग टाकते, व्हिडिओ टाकते. मी काय त्या यूट्यूबच्या जीवावर नाही, मी आधीच सांगितलं तुम्हाला, मी काय यूट्यूबच्या जीवावर नाही आहे. माझा नवरा आज तिकडून पैसे पाठवतो, तिकडचं रूम भाडं इकडचं रूम भाडं, आमचं स्वतःचं घर पण आहे, पण मुलांच्या शिक्षणासाठी मला इथं राहावं लागतं आहे बरं का, रूम भाड्याने करून. त्यामुळे दोन रूम भाडं, एकट्याच्या जीवावरती रूम भाडं, तिकडचं किराणा इकडचा किराणा, मुलांचं शिक्षण पाणी तुम्हाला तर माहिती आहे, ज्यांना मुलं आहे संसार आहे त्यांना सगळं माहिती आहे. हां, माणसाला एक ही रूम भाडं भरताना मुसीबत होते. मुलांच्या शिक्षणासाठी मजबुरी म्हणून राहिली मी इथे, नाही तर आमचं स्वतःचं घर पण आहे. म्हणजे तुम्ही काय समजता ना ते चुकीचं आहे, काहीतरी अर्थ लावू नका बरं का. तर बघा आता जेवणाची तयारी चालू आहे. हे बघा इकडे गवार हे करून ठेवले, शिजवून ठेवले, इकडे डाळ शिजवले बघा, डाळ शिजवली आणि आता इकडे भात टाकले, कारण की आता मोठ्या मुलाला आणेपर्यंत उशीर होईल म्हणून म्हटलं गवारनी वरून फोडणी घातली पटकन की झालं, कारण की चपात्या आहेत. आणि गा पालेभाजी करायची आहे एक माटाची, आणि गाजरचा हलवा करायचा आहे गोड काहीतरी. तर चला आजचा व्हिडिओ आपला थोडं दोन मिनटं जास्त झाला आहे, दोन तीन मिनटाचा. तर बाय सगळ्यांनी, बाय सगळ्यांना, भेटू आपण नंतरच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मुलगीला झोपवलं आहे, मग म्हटलं संध्याकाळी ना लय गडबड करते अजून.